मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही तालुक्यांमधील आजचे ताजे कापूस बाजारभाव. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राळेगाव कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सात हजार पस्तीस, सर्वसाधारण भाव आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. भद्रावती कमीत कमी सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त भाव आहेत सहा हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण भाव सहा हजार आठशे पन्नास रुपये. अकोला कमीत कमी पाच हजार आठशे तीस, जास्तीत जास्त सात हजार, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार चारशे पंधरा रुपये. बोरगाव मंजू कमीत कमी सात हजार शंभर, जास्तीत जास्त सात हजार पाचशे, सर्वसाधारण भाव आहेत सात हजार तीनशे रुपये. उमरेड कमीत कमी सहा हजार चारशे, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे तीस, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे पन्नास रुपये. देऊळगाव राजा कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार पंचावन्न, सरासरी भाव आहेत सहा हजार नऊशे पन्नास रुपये. हिंगणा कमीत कमी सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे पन्नास. सिंधी सेलू कमीत कमी सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार साठ, सर्वसाधारण भाव आहेत सात हजार रुपये. हिंगणघाट कमीत कमी सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त सात हजार एकशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सहाशे रुपये. परभणी कमीत कमी सात हजार पंच्याण्णव, जास्तीत जास्त भाव आहेत सात हजार एकशे पस्तीस, सर्वसाधारण भाव आहेत सात हजार शंभर रुपये. सावनेर कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त भाव आहेत सहा हजार सहाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पांढरकवडा कमीत कमी सहा हजार सहाशे वीस, जास्तीत जास्त भाव आहेत सहा हजार आठशे पंचवीस, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे रुपये. फुलगाव कमीत कमी सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार एकशे एक्केचाळीस, सर्वसाधारण भाव आहेत सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. दररोजचे कृषी शेतमाल बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका.